नमस्कार, पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी लिंबोळी बीजारोपण हे रामेश्वर विद्यालय, वाघोळा, तालुका फुलंब्री येथे सकाळी नऊ वाजता करण्यात येणार आहे.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली.
निसर्ग संवर्धनाच्या पावनवारीत आपलाही सहभाग असू द्या. पंडित दीनदयाल उपाध्याय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष, राजस्थान राज्याचे महामहिम राज्यपाल आदरणीय हरिभाऊ बागडे नाना, माजी संस्था सचिव श्री सर्जेराजू ठोंबरे सर, सचिव श्री निवृत्तीजीदा गावंडे आणि सर्व संचालक मंडळाच्या मार्गदर्शनाने आमचं रामेश्वर विद्यालय वाघोळा हे गेल्या एकोणावीस वर्षापासून म्हणजे सन दोन हजार सहापासून आमच्या या वाघोळा परिसरातल्या डोंगर रांगात आणि डोंगरांमध्ये निंबोळी बीजाचं बीजारोपण करत निसर्ग संवर्धनाचा एक छोटासा प्रयत्न सलग एकोणावीस वर्षापासून जुलैच्या महिन्याच्या पहिल्या रविवारी करत असतो.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षी सुस्वरे आळवीती, वृक्षवल्ली आम्हा सोयरी.
आज त्या छोट्याशा प्रयत्नाचं म्हणजे आपण जे निंबाचे कडुनिंबाचे बीजारोपण केलं, या बीजारोपणासाठी रामेश्वर विद्यालयाचे गेल्या एकोणावीस वर्षातील जे सर्व विद्यार्थी, पंडित दीनदयाल उपाध्याय शिक्षण संस्थेच्या सर्व शाळा, त्या शाळेच्या माध्यमातून सहभागी झालेले शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, गावकरी यांच्या या सामूहिक प्रयत्नातून आज या आजूबाजूच्या डोंगर रांगात जे छोटे छोटे निंबाचे रोपटे, काही वृक्ष त्याचे तयार झाले, त्याचं हे हिरवा शालू नेसलेलं एक छोटंसं रूप
चरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे.
आपल्याला या निमित्तानं बघायला मिळत आहे. संवर्धनाचा म्हणूया तो आपण यावर्षी सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी करतोय. या बीजारोपणाच्या आणि वृक्षारोपणाच्या कार्यक्रमासाठी आपली शाळा, आपली संस्था, आपली संघटना आणि विविध किंवा आपण वैयक्तिक सहभागी होणार असाल तर आपण थोडेसे आजूबाजूच्या याच्यातून निंबाचे कडुनिंबाचे बीज आपण गोळा करावे किंवा एक किंवा त्यापेक्षा अधिक कडुनिंबाच्या कलम घेऊन आपण दिनांक सहा जुलै रोजी श्री रामेश्वर विद्यालय वाघोळा या ठिकाणी यावं आणि या कार्यक्रमात सहभागी व्हावं. आपल्याला नावनोंदणी करायची असल्यास खालील आम्ही पाठवलेल्या लिंकवर आपला या कार्य उपक्रमात सहभागी होण्यासाठी ही लिंक भरून पाठवावी किंवा आमच्या या मोबाईल क्रमांकावर संपर्क करावा. धन्यवाद.